आई काय करते ग?
आता ना गोदड्या चालू आहे धुवायला. दसरा दसरा काढला आता.
मम्मी अशी काय गोल फिरते?
उलट पिळत आहे मला येणार तसं.
इकडे आई डक दाखवती का?
थांब ना, तिकडं लाग किती माणसं ती. इकडं ये इकडं.
इकडे बघ दिदे, दाखव.
ए. इकडं काटे चिकटायची म्हणून. थांब ना, थांब. कपडे वाळत घालायला जागाच नाही ग.
ए मस्त.
कुठे गेले माझे? तेवढीच आहे, तीनच का?
खाली.
वतू ह्याच्यात वत.
लांबून काढ तसं. ह्याचं कालवण करायचं आहे. अर्धा किलोचा एक मासा आहे. तुला का पळते ही? ठेव खाली, चल. एक मास अर्धा किलोचा.
ह्याच्यावर टाक.
त्याला धुवायचं पाण्याचं कपडे.
मासे आई, ते मासे उडी मारतात, पडन की खाल.
आता पाणी पिऊन उडी मारायची. इथंच थांब. ती प्यायला लागली बरं का, ताकद येईन आता, शक्ती येईन.
या पिल्लाला काढ ग 2 मिनिटं. ह्याच्यात दे, ह्याच्यात दे. उड्या मारते, ह्याच्यात टाक ग.
मांजऱ्या टाकून ये, मांजरीला खाणं तर पोटभर. मांजऱ्या टाक.
मांजरे
अगं नीट पकड हात. तेवढं मासं काय चावतंय का? तेवढं आहे का छोटं तर आहे.
ना. आता बघू काय कसं कापते ते. काटे टोचायलेत ना ले.
लय काटे टोचतात, लय काटे कार आहे ते बाईची.
त्या मोठ्यांचे बघ की तर किती आहेत, कापता तरी येईन का बघ. कसलं कातड आहे, कुठे टाक ते. जाऊ काटे, कसले कातडे बघ. अहो मासा मासा उडायला लागले बघा, कसं मासा उडतोय. कसला खतरनाक मासा आहे ग.
जिवंत आहे अजून, दिसत नाही तुम्हाला. काय आहे ग पलीकड? मग असे काढल्यात तरी अजून जिवंत आहे मासे. बघा ना, कस काय हसन तुम्हालाच कळत. त्यांच्यामध्ये चाकू कशा ठेवले आता? धर आता धर.
हे मासे.
कशी काढते बघ आता. छी, कसं घाण आहे ग त्यांच्या पोटात. तू अजून बोट घाल त्यांच्या पोटात बाई. कसले आहे ह्याच्या पिल्ल आहे का ग?
असं पोट फाडून काढावं लागतं त्याच्या. गांडूळ खातेत ना.
हा.
गांडूळ खाते ते.
काय?
गांडूळ खात्यात ना त्यांनी. आता डोळे कसे काढायचे ग ह्याचे? कल्ले लय दिवस झाले हे काढून, मला माहितीच नाही.
बाई, छी छी छी, कसलं काढलंय ते, अख्खं तोंड फाडून तोडून टाकलंय. डोळा दाखव बरं हातात.
झालं.
दाखव ना.
तुला काय करायचं सांगितले?
दोन्ही डोळे काढले.
हे तळायचं आहे मासा म्हणून असं काढायचं सगळं त्याच्या मिशा. मांजर आणखी पकडून मला मांजर खाते.
ए बाई, ती पळून जाईन. बघा मासा कसा फ्राय केलाय आईने, कुठं दिसतंय का?
फ्राय केलाय का?
फ्रायच बोलते ते, कसा काढलाय बघा.
कापलाय, स्वच्छ करा, धुवायचे चांगल्या पाण्याने त्याला. तिथं उड्या मारीन ना, म्हणून मी इथं करते त्याचं.
एक हो अजून जिवंत आहे. सगळे जिवंत आहे. ते पाणी पिते ते. काय रे, माझ्याकडे बघतोय. एक पिल्लू काढलं बाहेर, जिवंत आहे ग अजून आणि काटे पण लय आहे. मागा गाईच कसला मासा आलाय, हलतोय तस तरी पण. अगं पाणी प्यायचे ते सगळे आहे. ह्या खेळाला पण देते पाणी प्यायला, सगळे पिते तर हो पण नाही का पिणार.
माशाला लय ते मांजरीला लय आवडत असते घाण खायला.
आज मांजरीचं लय पोट भरणार आहे वाटतं. बघा गाईच, हे मोठं आहे मासा.
हे हे कल्ले कल्ले कापावं लागते त्याचे, कल्ले असतात ना.
कशाला खाता मासे मला तेच कळत नाही बाई. दाखव कल्ले समोर आणून दाखव कल्ले. अगं हो, मासा पण जिवंत आहे गप्प. तुला तर पहिल्यांदाच कापणार आहे तुला हे नाही तुझी.
गेले डोळ्याची.
एक होतं मेलाच मासा.
मेल्यावरच पांढरे डोळे येतात वरती, डोळे पांढरे होतात. ही जिवंत आहे ना, त्याचे काळे डोळे होते. जे जे मेलं हे मेलं.
दाखव. अगं जिवंत आहे, जिवंत आहे.
गारगोटीहून डोळे झाले की संपलं. गारगोटीहून डोळे झाले ना तो मरतो माणसाला.
पुढे दाखवायला लागलं ते माशा.
हं?
मच्छी.
धर गं. मग असं कापायचं, पोट फोडायचं त्याचा.
मोठा मासा काढलाय.
चावते काय?
पाणी पितोय.
बाई मम्मी, का गं याचा जीव घ्यायचा?
दे फेकून.
सर.
हे का आतू आतू धरा.
फक्त दिसायला छान आहे, खायला काय आवडत नाही.
Sir sir.
का गं मम्मी जीव घालत? इकडे बघ मासा, इकडं.
आपण पाळायचं का?
काय मारते मम्मी हे? मला जात असतात.
हे का तू ह्याला आणि ह्याला मारून टाकलं.
ए इकडे बघ, इकडे बघ ना चिऊ, दात असतात का बघ.
हे कापायला दाखव किती चिव.
हो, पाणी प्यायचंय. देऊ का मम्मीला पाणी?
दे.
टाक ना याच्यात.
कस काय देऊ आणि?
बाई हांड्यावर गेली बाई, माझ्या हातात जीव जायचं.
धरा तू.
पकड ना, तुला काय प्रॉब्लेम आहे का?
सुरक्षा कवच ह्याचं बरं का.
म्हणजे?
सुरक्षा कवच ह्याच्यामुळे ह्याला काय होत नाही.
कोणचं?
आपण कपडे कसे घालतो.
हे आहे का त्याचे कपडे?
उगाच हात लावला माशाला.
धरा.
ए गप. तुला वाटतं हां हाय थोडा.
मम्मा हे काय करते गाई?
दाखव दे माशाला. कसलं केलंय घाण. जिवंत माशाला का?
काय करतात ग हाय तुम्ही?
कोणचा वळवळ करतोय ग मी?
किती मासे मोठे आहेत मम्मी? किती असेल मग?
4 अर्धा किलोचा एक.
ए अर्धा किलोच आहे का?
अर्धा किलोचा.
पावशेर वाटते मला. किती भारी आहे ना, किती मोठ्या झाल्या ना, याला कापते मग.
कापाय तर येऊ लागले का बघ.
ओय, ओ.
त्या राहते लोकाकडे त्या खट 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 मारून खाते ते कापत बसते.
बाळा, मला बघू नकोस तू. लक्षात ठेवशील ना, मरताना माझ्याकडे येशील स्वप्नात.
देऊ का पाणी ह्याला थोडं?
असंच, होय, होय. असंच स्वप्नात येईल माझ्या.
तू ये.